होणार जयंत केसरीचा एक नंबरचा मानकरी?
सर्जाचाच. आपला सर्जा पळणार आहे फाजीलराव सोबत. फाजीलराव सुद्धा खूप चांगला बैल आहे. सांगोला मैदानामध्ये आपण दोन नंबर केला होता. त्या मैदानात सुंदर गाडी पळाली होती. तीच गाडी सतरा तारखेला पळणार आहे. आता बाकीच्या बैलांचे पैरे हे मला माहित नाहीत, पण हा फक्त
नमस्कार मित्रांनो, या चॅनलवरती आपले सर्वांचे स्वागत आहे. आत्ताच आपणास सर्जाचा पैरा माहीत पडलाच असेल. सर्जा आणि फाजीलराव यांचा पैरा असणार आहे. आणि मित्रांनो, या मैदानावर फायनलमध्ये कोणते बैल बाजी मारू शकतात आणि कोणते बैल एक नंबरमध्ये राहू शकतात, आपला अंदाज काय आहे? कोण या मैदानावर एक नंबरचा मानकरी ठरू शकेल? यामध्ये जे काय आपण नेहमी पाहत असतो, जे टॉपचे बैल आहेत त्यांपैकीच कोणता तरी एक बैल आणि त्याचा पैरा हा या एक नंबरला मानकरी ठरणार आहे. यामध्ये जे काही एक नंबरचे बैल आहेत ते पैरासुद्धा एक नंबरचाच करून तयारीमध्ये आहेत. त्यामध्ये सुरुवातीला आपण पाहूया सर्जा आणि फाजीलराव हे विजयी होऊ शकतात का? तर मित्रांनो, नक्कीच चान्स आहे यांनासुद्धा, हे सुद्धा एक नंबरचे मानकरी होऊ शकतात, सर्जा आणि फाजीलराव. त्यानंतर बकासूर आणि बलमा यांचा पैरा सांगितला जात आहे. तर बकासूर आणि बलमा हे सुद्धा एक नंबरपर्यंत मजल मारू शकतात. त्या पुढील आहेत म्हणजेच मथुर आणि बावऱ्या यांचा पैरा होण्याची शक्यता आहे. तर यामध्ये मथुरसुद्धा आपल्या बाजूनी आणि बावऱ्यासुद्धा आपल्या बाजूनी विजय खेचण्यास तयार आहे आणि हे सुद्धा एक नंबरपर्यंत मजल मारू शकतात. आणि बकासूर आणि बलमाचा पैरा जर जमला नाही तर बलमा आणि सरदार हे धावणार. तर बलमा हा सुद्धा अतिशय वेगवान बैल आहे आणि तो आपल्या बाजूने नक्कीच एक नंबर खेचू शकतो. तर कॉकटेल आणि पिस्टन यांचा पैरा सांगितला जात आहे. तर कॉकटेल आणि पिस्टन हे सुद्धा खूप धुवाधार धावणारे बैल आहेत आणि पिस्टनने बकासूरबरोबर सुद्धा यामागे एक नंबर केलेला आहे. आणि कॉकटेल हा कोणत्याही बैलासोबत पळण्यास तयार असतो. मथुरसोबतसुद्धा हा बऱ्याचशा वेळा धावलेला आहे आणि नंबरमध्ये राहिलेला आहे. तर हा सुद्धा एक नंबरचा म्हणजेच वन बी एच के प्लॉटचा मानकरी होऊ शकतो. ही जोडी म्हणजेच कॉकटेल आणि पिस्टन.
यानंतर शिरसवडीचा रायफल आणि एम एम नाना यांचा राजा हे सुद्धा टॉपचे बैल आहेत आणि हे सुद्धा एक नंबरसाठी पात्र होऊ शकतात, कारण हा रायफल आहे हा अतिशय फॉर्ममध्ये सुद्धा आहे. त्यानंतर पुढे जोडी आहे ती म्हणजेच घरणिकीचा राजा आणि हरण्या. तर हे दोनही बैल अतिशय फॉर्ममध्ये आहेत, हे पण एक नंबरचे मानकरी होऊ शकतात. हरण्या हा थार गाडीचा मानकरीसुद्धा ठरलेला आहे आणि आताच झालेल्या पुसेगावच्या हिंदकेसरी बैलगाडा शर्यतीमध्ये हे दोनही बैल एक नंबरचे मानकरीसुद्धा ठरलेले आहेत. तर हे पण एक नंबरसाठी म्हणजेच या जयंत केसरी मैदानावर एक नंबर करू शकतात. पुढील जे बैल आहेत ते म्हणजे पहिलवान आणि शंभू हे सुद्धा खूप वेगवान बैल आहेत आणि हे सुद्धा एक नंबरपर्यंत मजल मारू शकतात. पुढील आहेत बैल हे आदत आहेत आणि आदत असताना त्यांचा वेगही तितकाच आहे. त्यामध्ये आहेत ते म्हणजेच रणजित सर निंबाळकर यांचा सुंदर व वरदान हे या मैदानावर धावणार आहेत आणि हे सुद्धा खूप वेगवान आहेत आणि हे पण एक नंबरपर्यंत जाऊ शकतात. पुढील पायरा सांगण्यात येत आहे तो म्हणजे ठाकूर आणि लक्षा. ठाकूर आणि लक्षा तर हे दोनही बैल टॉपच्या यादीमध्ये आहेत आणि हे सुद्धा एक नंबरपर्यंत पोचू शकतात. त्याचबरोबर मित्रांनो, महिंब्यासुद्धा आता कव्हर झालेला आहे आणि या मैदानावर तो पन्नास टक्के येण्याची शक्यता सांगण्यात येईल, कारण त्याला खड्यांच्या रानावर पळवण्यात येणार नाही असे त्यांच्या आयोजकांकडून सांगण्यात येत आहे, महिंब्याच्या आणि ठाकूरच्या. परंतु कदाचित या मैदानावर येण्याची शक्यता महिंब्याची आहे. त्यानंतर सप्तहिंद केसरी सुंदर हा सुद्धा या मैदानावर असणार आहे आणि हा तर खूप वेळा एक नंबरचा मानकरी ठरलेला बैल आहे सप्तहिंद केसरी सुंदर. त्याचबरोबर जर महिंब्या आणि भारत यांचा पैरा असल्यास ही जोडीसुद्धा टॉपला आणि एक नंबरपर्यंत जाऊ शकते हे नक्कीच. पुढील बैल आहे तो म्हणजे रोमन, बबनदादांचा रोमन, तो सुद्धा हल्ली फॉर्ममध्ये आलेला आहे आणि या मैदानावर तो येणार आहे. तर याची पण शक्यता आहे फायनलमध्ये राहण्याची आणि एक नंबरपर्यंत जाण्याची.
त्यानंतर टॉपच्या यादीमध्ये दुसरा बैल आहे तो म्हणजे बुलढाणा एक्सप्रेस बब्या. बुलढाणा एक्सप्रेस बब्या हा पण फॉर्ममध्ये आहे आणि बऱ्याचशा मागील मैदानांवर तो दिसला जरी नाही तरी या मैदानावर येणार आहे आणि हा पण एक नंबरपर्यंत जाण्याची क्षमता राखणारा बैल आहे. तर मित्रांनो, यांपैकी कोणती तरी एक जोडी ही एक नंबरला मानकरी ठरणार आहे, म्हणजेच वन बी एच के प्लॉटचा एक नंबरचा मानकरी याच बैलांपैकी कोणती तरी एक जोडी असणारच आहे. आणि कदाचित, शक्यतो नाही पण कदाचित यामधूनही नवीन एखादा बैलसुद्धा आपला फॉर्म दाखवून एक नंबरपर्यंत मजल मारू शकतो आणि एक नंबरचा मानकरीसुद्धा ठरू शकतो. आपण मित्रांनो पाहतो, प्रत्येक मोठमोठ्या मैदानांवर हेच बैल टॉपमध्ये राहतात आणि यांनाच एक नंबर मिळतो. याचा अर्थ यांपैकीच एका जोडीला येथे प्लॉटचे बक्षीस मिळणार आहे आणि इतर जी बक्षिसे आहेत ती त्यांच्या खालोखाल असणाऱ्या येणाऱ्या गाड्यांना मिळणार आहे. तर मित्रांनो, असा काही चमत्कार झाला आणि दुसराच एखादा नवीन बैल येऊन यांना मात दिली तर ते आश्चर्याचे कारण होऊ शकते आणि दुसराच बैल टॉपमध्ये येऊन एक नंबर करेल असे पण होऊ शकते. असेही झालेले आहे काही ठिकाणी, पण असे क्वचित एक दुसऱ्या ठिकाणी घडते, नाहीतर हेच ते बैल आहेत, हेच प्रत्येक मैदानावर एक नंबर घेत असतात. तर मित्रांनो, आपला अंदाज काय आहे?